आता ग बया, काय बनवलंय? आ वाव, किती छान आहे. आता आपण हे खाऊन बघू. वाव, किती मस्त आहे. वा, छान छान.
अहो.
काय?
काय करताय?
गेम खेळतोय.
Happy chocolate day.
अरे बापरे, हे काय? Dairy milk.
Dairy milk नाही, डेअरी मिल्क. मी तुमच्यासाठी किती चॉकलेट आणले बा, तुम्ही माझ्यासाठी काय आणलं?
मी पण तुझ्यासाठी आणलंय ऑफिस मध्ये मिळालेलं डेअरी मिल्क.
अहो, ऐका ना, एक काम होतं.
काय?
चिडणार तर नाही ना?
बोलशील तर खरं.
किस करता का? किस करता का?
किस करता का? का डोक्यावर पडली काय? का डोक्यावर पडली काय? वेळ काय, काळ काय?
अहो, हीच तर ती वेळ, स्वयंपाकाची वेळ झाली आहे, भाजी बनवायची आहे, म्हणून म्हणलं खोबऱ्याचा किस करा.
हो तिकडच.
अहो, हॅपी प्रॉमिस डे.
काय प्रॉमिस डे? तूच ऑलरेडी मला प्रॉमिस दे.
कोणतं प्रॉमिस?
तोंड बंद ठेवायचं, तोंड बंद ठेवायचं. बायको, आज कोणता डे आहे ग?
आज तर हग डे आहे ना.
हगडे हगडे याचा पण स्पेशल दिवस असतो का? हा तर दररोज सकाळचा कार्यक्रम असतो. हा तर दररोज सकाळचा कार्यक्रम असतो.
अरे यार, तुम्ही समजता तो दिवस नाही, हा तर मिठी मारण्याचा दिवस आहे. अहो, हॅपी टेडी बिअर डे.
वा, बिअर डे. आज तर आमचा दिवस उजाडला. पण गटारी तर होऊन गेली ना मागच. जाऊ द्या.
तो बिअर डे नाही, हा टेडी बिअर डे.
अरे यार, माझ्या मूडचा तर गांजा झाला.